तर मित्रांनो, आज बघा फिरायला आलोय, काय कर म्हणा म्हणून, आणि सुट्टी पण होती, वेळ पण होता, त्यामुळे म्हणलं आपली व्हिडिओ पण होते, फोटो पण होते, व्हिडिओ पण अपलोड करायला नव्हती. काय होय?
काय नाही बाबा, आपलं चालू आहे निवांत तिकडं तिकडं बघणं करणं फिरणं. ऋतू सरक ग.
तर तिथं किती वरडायला लावा लागली बघा, इकडून तिकडून तिकडून इकडून पळतच चालू आहे. हो ते हो, आता गेली तिकडं पळत गेली बघा तिकडं.
या इकडे चला.
हय, काय उड्या मारा लागली इथं? इकडे फोटो काढायचा तुझा. त्याला बाहेर आणली की असं आहे बघा, इकडून तिकडून तिकडून इकडून पळा पळ पळा पळ.
चल इकडे इकडे. नको कृष्णा कोण.
जरा बाहेर आणलं ना की असं तिला लई दिसत ना कुठं तर आली वाटते. होय, बाहेर म्हणून आणत नाही तुला, कळलं का?
पप्पा काम लागले म्हणून तुला बाहेर आणत नाही मग. सॉरी पप्पा म्हणा. चला आता, चला नीट चला. पळायचं नाही तर पळल्यावर पप्पा घरी नाही बरं का तिथं. सरक ग.
तिला ना न्यायचं नाही तिला आता इथनं पुढं आणायचं नाही, तुला पण आणायचं नाही, तुझ्यामुळं करायला लागली ती.
पडशील. मला का मी काहीतरी पळ बोलायला लागले काय?
मग काय तुझ्यामुळेच करायला लागली ती तर.
हा, माझ्यामुळे करते. आणि मी चढ म्हणले का तुला त्याच्यावर?
ऐ ऐ काय
लोकाला वाटलं पडलं की नाही बिना पडलं काय की.
कशी पळते बघा. हो, इकडून तिकडून तिकडून इकडे इथं कालवा हे चालू आहे. पण बसाव कराव खाली बस देता. हो का गट्टी म्हण काय
ओ पप्पा तुमची कट्टी आणि त्याला खेळू देणं झालं की मोकळ्या अंगी लेकराला. अगं बाय लुसलं.
काय गट्टी. हो का, रुसून बसली तिथे. हो का, कशी रुसून बसली बघू, कशी रुसते, कशी रुसून बसली. हा गट्टी केली माझ्यावर.
काय म्हणजे तसं कट्टी केली?
काय ग तू? हो का, कशी रुसून बसली. बरं उठ खेळ, उठा खेळा. हो अरे डान्स चालू केला का? उठ खेळ म्हणली, डान्स चालू केला. चला या इकडं आता, चला. तर 5 वाजून गेल्या बघा, तरी ऊन आहेच अजून. उन्हाचं काय प्रमाण कमी व्हायचं विषयच नाही.
इकडे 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 इकडे. हे थांबूयात की हो.
कुठं
इथं बसा जाऊन. चल इकडे.
दिदू ये इकडं.
तर इथं आलं ना मित्रांनो, एकदम मन शांत वाटतंय बघा. आपलं आपण ह्याच्या आधी पण म्हणलेलं आहे गजानन महाराज मठामध्ये, तर एकदम मन शांत वाटतंय बघा इथं आलं म्हणजे फ्रेश. आणि वातावरण हे बघा किती सुंदर स्वच्छ, आणि असं मनात टेन्शन वगैरे काय जरी असलं ना तरी ती निघून जाते.
इकडं काय चालू आहे बघा यांचं.
माती उधळायची नाही, वाळू उधळायची नाही ना, एक तडाखा देणार आहे.
हो, ते मारते तो. हे तिथले काका येऊन मारतात बघ. तुझं नाव सांग सगळ्यांना, इकडे नाव सांग. तुझं नाव काय? रुद्राक्षी राहणार जिल्हा हा काय
जिल्हा सोलापूर.
हा. पप्पाचं नाव काय? पप्पाचं
सातपुते.
हे लद लागते त्यात. ते पप्पाचं काय?
खेळू नको ग,
घाण होते हात मारते बघ मग.
तिला आता परत नाणत नसतो, कालवा कालवा करते, ऐकत नाही काय नाही माझं बघा.
हे मारते तर मग.
इथनं पुढे तुला आणायचं पण आणत नाही काय नाही,
पप्पा म्हणते तुला आणायचं नाही म्हणते पुन्हा. माती खेळू नको तसा.
उगाच ह्याचा पण ताप आहे बघा,
माझा काय ताप आता तुम्हाला?
मग काय तर.
आम्ही काय इकडे तिकडे उड्या मारत फिरायला काय?
तर मित्रांनो आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा जावा जरा, म्हणजे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा.
बसले उगा देवा देवा करते एका जागी. आणि व्ह्यूज कमी येले जरा, परत व्हिडिओ शेवटपर्यंत भरपूर.
आणि व्हिडिओला आपल्या यूज कमी येते ती, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघून सांगा कसे वाटते ते. Bye bye.
Bye bye.